आणि सकाळची गणेश मंडळ ही बऱ्यापैकी पुढे गेलेली असतात आणि हा बऱ्यापैकी रिकामा वेळ असतो आणि तो वेळ आम्ही निवडण्यामागचं कारण भाविकांची सोय व्हावी. या विसर्जन मिरवणुकीचा विलंब आपण कसा कमी करू शकतो या दृष्टिकोनातून आम्ही हा केलेला प्रयत्न आहे.
चार वाजताच्या आसपासची वेळ आहे की जी कुणालाही फारशी उत्सुक जायला नसतात मंडळं, त्या वेळेमध्ये आम्ही जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. ताटकळणं आहे ते थांबेल आणि गणपती बाप्पांचं दर्शन हे सगळ्या लोकांना प्रत्यक्ष आणि आपल्या माध्यमातून होऊ शकेल.
पुण्यातील गणेशोत्सवाची ख्याती महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण जगभरात आहे. अनेक सेलिब्रिटी या पुण्यात आलं की दगडूशेठ मंदिरला भेट देतात आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतात. नुकतेच प्रधानमंत्री यांनी देखील या मंदिराला भेट दिली होती. मात्र याच ट्रस्टने यावर्षीच्या गणेश जो उत्सव आहे आणि जो विसर्जन आहे त्या विसर्जनाच्या वेळेमध्ये बदल केलेला आहे आणि हा बदल हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळेच या संस्थेचे जे काही पदाधिकारी आहेत, माझ्यासोबत हेमंत रासने आहेत आणि दुसरे पदाधिकारी आहेत, नेमका काय बदल आहे आणि का बदल करावा असं वाटला?
आज पुण्याचा गणेशोत्सव आणि त्याची विसर्जन मिरवणूक हे संपूर्ण जगाचं आकर्षण राहू पाहिलेलं आहे. आज आपण यावर्षी जर आपण बघितलं तर हा निर्णय घेण्यामागे मागच्या वर्षीचे जे विसर्जन मिरवणूक आहे, सकाळी पावणे आठ वाजता दुसऱ्या दिवशी पितृ पंधरवड्याच्या दिवशी आपण विसर्जनाकरता बेलबाग चौकात आलो. वर्षानुवर्ष ह्याच्यातली वेळा बदलत चालल्या, दहा, अकरा, बारा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि मागच्या वर्षी सकाळी पावणे आठला ज्यावेळेस आम्ही बेलबाग चौकात आलो त्यावेळेस आम्ही दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, विश्वस्त मंडळाचे कार्यकर्ते गांभीर्याने याचा वर्षभर विचार करत होतो. अनेक वेळा आम्ही ह्याच्यात अनेक प्रकारचा विचार केला आणि सगळ्यांना साजेसा काय निर्णय घेता येईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न केला. लाखो भाविकांची असणारी उत्सुकता, त्यांना लागायला लागणारा विलंब या सगळ्यांवर आपण काहीतरी उत्तर शोधलं पाहिजे. त्याचबरोबर जो गणेश मंडळांना पण होणारा विलंब आहे या सगळ्यातून मार्ग काढण्याकरता आम्ही दुपारी जी वेळ अगदी रिकामी स्पेस असते की ज्यावेळेस अनेक मंडळं जात नाहीत किंवा तो विल कुठल्याही प्रकारे पूर्ण लक्ष्मी रोड हा बऱ्यापैकी रिकामा असतो, अशी वेळ आम्ही निवडली. अशी वेळ निवडण्यामागचा मूळ हेतू की ब की साधारण दुपारी तीन चारच्या दरम्यान साधारण सहा वाजेपर्यंत बऱ्यापैकी जे विद्युत रोषणाईवाले असतात ते अंधार पडल्याशिवाय जायला तयार नसतात आणि सकाळची गणेश मंडळं ही बऱ्यापैकी पुढे गेलेली असतात आणि हा बऱ्यापैकी रिकामा वेळ असतो आणि तो वेळ आम्ही निवडण्यामागचं कारण भाविकांची सोय व्हावी, आपल्या सर्व प्रशासनाची सोय व्हावी, सर्व गणेश मंडळांची सोय व्हावी, कुठल्याही याला आमची अडचण असू नये, सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांना सहकार्य करून या विसर्जन मिरवणुकीचा विलंब आपण कसा कमी करू शकतो या दृष्टिकोनातून आम्ही हा केलेला प्रयत्न आहे आणि आपण सगळेजण या प्रयत्नाचं स्वागत कराल, सहकार्य कराल अशी अपेक्षा आम्हाला तुमच्याकडून आहे.
प्रचंड ताण असतो पोलीस प्रशासन असो प्रशासनावर.
या निमित्ताने मानाचे पाच गणपती आणि इतर मंडळाशी तुम्ही काही चर्चा केली आहे का?
नाही, आज आम्ही जो म्हणूनच आम्ही सांगतो वारंवार की आम्ही जी वेळ निवडलेली आहे ती वेळ अशा पद्धतीची आहे की ती कोणालाही अडचणीची नाही आहे. मानाच्या गणपतींचं विसर्जन होऊन गेलेलं असतं, त्याच्यानंतर विद्युत रोषणाईचे गणपती य येणार असतात, त्याच्यामधली जी गॅप असती गॅप ती गॅप भरून काढण्याचा वर्षानुवर्ष प्रयत्न केला जात होता. ती गॅप दगडूशेठच्या माध्यमातून आम्ही आता भरून काढतो आहे. कारण विद्युत रोषणाईची विसर्जन मिरवणूक अशी आमच्याकडे सुद्धा बघितलं जायचं, पण त्याच्या हजारो पटीने दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेण्याकरता लोकांची, भाविकांची ही गर्दी असते. तिथे त्या लोक भाविकांना दर्शनात जास्त स्वारस्य असतं, त्याच्याकरता त्यांची तगमग असते. आणि त्या सगळ्याचा विचार करून विद्युत रोषणाई आम्ही आज आधी आठ दिवस विसर्जनाचा गाडा तयार करून तो लोक भाविकांना बघण्याकरता आम्ही तो उपलब्ध करून देऊ शकतो. परंतु बाप्पाचं दर्शन हे त्यांना विसर्जनाच्या दिवशी होण्याकरता, बाप्पाचं दर्शन घेऊन त्यांना समाधान प्राप्त करण्याकरता भाविक, प्रशासन, सगळी गणेश मंडळ या सगळ्यांवरचा ताण कमी करण्याकरता ही जी रिकामी स्पेस आहे ती आम्ही शोधली. कोणालाही अडचण होणार नाही, त्यामुळे सगळ्यांचं याविषयी स्व सहकार्य लागेल, स्वागत होईल. आणि आपण जे सगळे आहात, आपण ह्या निर्णयाच्या बरोबर राहिला तर लोकांनाही हा निर्णय नक्की रुचेल असा आम्हाला विश्वास वाटतो.
नक्कीच हा निर्णय ऐतिहासिक म्हटला जातोय. याआधी दगडूशेठ जे आपली ट्रस्ट आहे या गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीचा वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आला होता.
आपल्याला माहिती आहे एकशे एकतीस वर्षांची ही गणेशोत्सवाची परंपरा आहे आणि ही एवढी वर्ष का टिकली तर त्याचा आपण कारण शोधायला गेलो होतो. अनेक बदल स्वीकारत स्वीकारत ही गणेशोत्सवाची व्यवस्था आलेली आहे, त्यामुळे ही एकशे एकतीस वर्ष टिकू नये आणि चढत्या क्रमाने टिकू नये. परंतु गणेशोत्सवाच्या ज्या नऊ दिवसामधला जो उत्साह असतो त्याचा परमोच्च बिंदू म्हणजे गणेशोत्सवाची विसर्जन मिरवणूक सांगता सोहळा, आणि त्या सोहळ्याला जो होणारा विलंब आहे तो खूप नाराजीचा लोकांचा भाव त्यातनं दिसून येतो. अनेक भाविकांचा हिरमोड होतो, गणेश मंडळांना ताटकळत राहावं लागतं, पोलीस प्रशासनावरचा ताण वाढतो आणि लोकांना दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचा एका क्षणभराच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी लोक येत असतात. जगभरातनं लाईव्ह आपल्या माध्यमातनं देखील लोक बघत असतात, परंतु होणारा विलंब, निश्चित नसणारी वेळ हे त्या लोकांच्या नाराजीचं कारण आहे. आणि ह्याच कारणांचा विचार करून सर्व गणेश मंडळांचं देखील आम्ही अनेक बैठकीत गेलो, त्यांचं देखील एकमत आहे की मिरवणूक, संपूर्ण मिरवणुकीचा जो विलंब आहे तो कमी व्हावा, ही सांगता सोहळा हा लवकर संपावा. त्या दृष्टिकोनातनं सारासार विचार करून आम्ही दुपारी जी चार वाजताची साधारण आसपासची जी वेळ आहे त्या वेळेत कुणी फारसं जायला उत्सुक नसतं. आपल्या सर्वांना कल्पना आहे की कसबा गणपती जवळजवळ सव्वा अकरा वाजता बेलबाग चौकामध्ये कसबा गणपतीच्या बाप्पांचं पालखीचं आगमन होतं आणि त्यानंतर इतर सर्व गणपती बेलबाग चौकातनं मार्गस्थ होतात. आम्ही साधारण पोलीस रेकॉर्डनुसार जी चार वाजताच्या आसपासची वेळ आहे की जी कुणालाही फारशी उत्सुक जायला नसतात मंडळं, त्या वेळेमध्ये आम्ही जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे जेणेकरून नंतर होणारा जो विलंब आहे, ताटकळणं आहे ते थांबेल आणि गणपती बाप्पांचं दर्शन हे सगळ्या लोकांना प्रत्यक्ष आणि आपल्या माध्यमातून होऊ शकेल. आणि रथाची जी रचना आहे ती आम्ही अशीच केली की दिवसासुद्धा त्याचं तो अतिशय आकर्षक असेल आणि ज्यावेळेला तो विसर्जनाला पांचाळेश्वर घाटावर जाईल अंधारामध्ये त्यावेळेला तिथंसुद्धा रोषणाईने तो उजळलेला असेल आणि समस्त भक्तांना आपल्या लाडक्या आराध्य गणपती बाप्पांचं दर्शन अतिशय वेळेमध्ये आणि सुलभरित्या घेता येऊ शकेल. शेवटी बदल हे घडत नसतात, ते सर्वांच्या प्रयत्नातनं घडवावे लागतात आणि त्यासाठी उचललेलं अतिशय जबाबदारीने उचललेले श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने पाऊल आहे. आपण सर्वांची सहकार्याची अपेक्षा आपल्या माध्यमातून मी व्यक्त करतो.